जगभरातलं काहीही खा तुम्ही, पण आपल्या भाजी भाकरीला जी चव आहे ना मंडळी, आणि जी आपल्या हेल्थसाठी खूप चांगली आहे ना, ती नक्कीच माणसाने बनवून खावी. तर थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावी ती म्हणजे बाजरीची भाकरी. का तर बाजरी या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये खाल्लेली शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे आवर्जून बाजरीची भाकरी बनवा. तर इथे बाजरीची भाकरी कशा पद्धतीने बनवायची ती इथे आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही बाजरीची भाकरी बघू शकता, अगदी कागदासारखी पातळ ही भाकरी आहे. तर तुम्हाला दाखवते मी एक तोडून, तुम्ही बघा अगदी गुबगुबीत ही भाकरी फुगते आणि पातळ तुम्ही बघू शकता किती छान आहे. इतकी पातळ असून ह्या भाकरीचे अजिबात तुकडे होत नाही, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे जर भाकरी तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही जर बनवून खायला घातली ना तर नक्कीच तुमची तारीफ करतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी आपल्याला सगळ्यात मोठी म्हणजे परात हवी आहे. परातीमध्ये व्यवस्थित पीठ चाळून घ्यायचं आणि पीठ दळून आणताना शक्यता छोटी गिरण जी असते ना त्यामध्ये दळायचं, म्हणजे काय होतं ना पीठ खूप जाड पण येत नाही आणि खूप बारीकसुद्धा नाही. आपल्या गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं पीठ जाड जाडसर पाहिजे. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचे. तर काय करायचं ना, थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन आपल्या तळहाताने व्यवस्थित हे ताटाला पीठ रगडून मळून घ्यायचे. इथे बघू शकता व्यवस्थित हे पीठ मळल्याच्या नंतर अजिबात ताटालाही चिटकत नाही आणि हातालासुद्धा अजिबात चिटकत नाही. त्यानंतर हवा तेवढा गोळा घेऊन छान हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून एका साईडला लावायचं आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला इथं खाली चाळून घ्यायचं आहे. आणि बाजरीचं पीठ कसं, बाजरीचं दळण जसं तुम्हाला लागतं तसंच थोडं थोडंसं दळून आणायचं. खूप जास्त दळून आणल्याच्या नंतर पीठ कडवट होतं, त्यामुळे थोडं थोडं दळून आणायचं. तर इथे मी छोटा उंडा घेऊन छान हाताने प्रेस करून इथे भाकरी थापायला घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला मी एका हाताने भाकरी थापते, त्यानंतर थोडंसं पीठ जे कोरडं पीठ आहे ते व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताने एकसारखं म्हणजे ही भाकरी थापून घ्यायची. तर त्यानंतरसुद्धा आपल्याला कुठं जाडसर अशी वाटली ना तर एका हाताने एकसारखी फिरवून छान ही भाकरी थापून घ्यायची. हे बघा आता मी गॅस पेटवला आहे आणि गॅसवर तवा छान गरम झालेला आहे. तर गॅसची फ्लेम काय करायचं ना, खूप मोठीसुद्धा ठेवायची नाही आणि खूप लहानसुद्धा नाही ठेवायची. लहान फ्लेम ठेवली ना तर भाकरी वातट होते आणि खूप मोठी ठेवली तर भाकरी अशी पिवळसर पडते आणि करपतेसुद्धा. त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आणि भाकरी छान मस्त पाणी सुकवून द्यायचं. आणि काय करायचं ना, पाणी लावताना सुद्धा एकसारखं सगळीकडून भाकरीला पाणी लावून घ्यायचं. व्यवस्थित भाकरी अशा प्रकारे शेकवून घ्यायची. हे बघा आता अगदी छान ही परफेक्ट भाकरी शेकलेली आहे.
तर तुम्हाला मी दाखवते किती छान ही भाकरी जोपर्यंत व्यवस्थित शेकत नाही तोपर्यंत फुगतसुद्धा नाही. त्यामुळे कधीही भाकरी एका साईडनी व्यवस्थित शेकवायची, ज्या साईडने तुम्ही पाणी लावले ना त्या साईडनी व्यवस्थित भाकरी शेकल्याच्या नंतरच भाकरी अशी उलटी टाकायची, म्हणजे छान फुगते. आणि त्यानंतर भाकरी फुगल्यावर थोड्याशा कडा शेकायच्या राहतात, तर अशा प्रकारे गोल भाकरी फिरवायची आणि भा कडा सगळ्या व्यवस्थित भाकरीच्या शेकून घ्यायच्या. हे बघा छान भाकरी शेकून तयार झालेली आहे. तर दुसरीसुद्धा भाकरी मी तव्यावरती घातलेली आहे. हे बघा किती छान मस्त शेकतात. तर आता ही गॅसवर मी तुम्हाला शेकून दाखवते. थोडंसं म्हणजे असं भाकरी थोडीशी उलटत पालटत शेकवली ना म्हणजे अजिबात भाकरी करपतसुद्धा नाही. आणि चुलीवर आपण हारामध्ये कशी भाकरी शेकवतो अगदी तशा प्रकारे ही भाकरी शेकते. त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तुमच्याकडे जाळी असेल ना तर जाळीवर सुद्धा तुम्ही छान भाकरी शेकवू शकता. हे बघा अशा प्रकारे छान ही भाकरी शेकवून घ्यायची. तुम्ही भाकरी बघू शकता काय छान दिसते. तर बाजरीचं दळण दळून आणताना सुद्धा बाजरी थोडीशी उन्हामध्ये वाळवून घ्यायची, म्हणजे पीठ छान येतं आणि पीठ चांगलं आलं की भाकरी ऑटोमॅटिक छानच होते. तर दुसरीसुद्धा भाकरी मी तुम्हाला शेकवून दाखवते. तीसुद्धा भाकरी बघा काय मस्त गुबगुबीत फुगते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या कोणी नवशिक्या माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. आणि मला नक्की कमेंट करा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मैत्रिणींना सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथं भाकरी बघू शकता.